दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
गोविंद काळोखे, माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीचं गेले 36 वर्षापासून काम करतो आहे. त्याच्या अगोदर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करत होतो. माझं महाविद्यालयीन शिक्षण गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये झालेलं आहे. शालेय शिक्षण महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीमध्ये झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीनं मला 2012 साली निवडणूक लढवण्याची संधी दिली. प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या ताकदीवर प्रभाग क्रमांक 50 तत्कालीन, तेव्हा सदाशिवपेठ, शुक्रवारपेठ असा प्रभाग होता, त्या प्रभागामध्ये मी संघटनेच्या ताकदीवर विजय मिळवला आणि प्रभागामध्ये आमच्या दुर्दैवानं माझी सहकारी सीट असलेली ही पडली, परंतु त्या सगळ्या विषयामध्ये माझ्या जिंकण्यापेक्षा माझ्या पडलेल्या सीटचं मला दुःख जास्त होतं. त्याच्या पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पक्षाचं काम ताकदीनं आम्ही उभं केलं. संघटनेचा जो जो कार्यक्रम असेल तो तो सगळा कार्यक्रम आम्ही संघटनेच्या बळावर, ताकदीवर प्रभागामध्ये राबवला. गेले 5 वर्ष, 6 वर्ष आधार सोशल फाउंडेशन, उत्कर्ष महिला मंडळ यांच्या माध्यमातून आम्ही, या NGO आहेत, सामाजिक संस्था आहेत, या माध्यमातून आम्ही समाजाकरता वेगवेगळे उपक्रम सातत्यानं राबवत असतो. त्याच्यामध्ये शैक्षणिक असो, आरोग्यविषयक असो, महिला प्रशिक्षणाचा विषय असो किंवा प्रबोधनात्मक काही कार्यक्रम असो, हे वेगवेगळे विषय आम्ही या दोन्ही संस्थांच्या अनुषंगानं पार्टीची विचारधारा धरून आम्ही ते राबवत असतो. यातला महत्त्वाचा विषय म्हणजे संस्थेच्या वतीनं देण्यात येणारा अटलजींच्या नावे, श्रद्धेय अटलजींच्या नावे देण्यात येणारा असणारा अटल शक्ती आणि अटल साधना पुरस्कार. हे सगळे सामाजिक उपक्रम समाजाप्रती बांधिलकी मानत असताना, करत असताना आम्ही आजही दिवाळीच्या निमित्तानं दीपावली स्नेह मेळाव्याचं आज या ठिकाणी आम्ही आयोजन केलं. हा आयोजन करत असताना समाजातील सर्व घटकांना एकत्रित करणं आणि एकत्रित करत असताना दिवाळीच्या निमित्तानं त्यांनी एकत्र येऊन गाण्यांचा आनंद घेणं, या गाण्यांचा आनंद घेत असताना मातापूरकर नवरा बायको श्रीवसौ यांचं गायनाचा आणि इन्स्ट्रुमेंटल ऑर्केस्ट्रा सादर करण्याचा कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये भक्तिगीतं, भावगीतं आणि जुन्या हिंदी मराठी गाण्यांचा कार्यक्रम आज या ठिकाणी सादर झाला. 2 तास मातापूरकर दाम्पत्यानं त्याच्यामध्ये ही गायनाची आणि इन्स्ट्रुमेंटल वादनाची सेवा दिली. त्या अनुषंगानं अनेक उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्याचा मनसोक्त आनंद घेतला. केवळ आनंद घेतला नाही, तर जाताना त्यांनी आमच्याकडे भावना व्यक्त केल्या की आम्हाला बऱ्याच दिवसानं खूप चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम आम्हाला ऐकण्याला मिळाला. हा कार्यक्रम ऐकत असताना आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांचा पाहुणचारही केला. मनसोक्त आनंद घेऊन ठरलेल्या वेळेत कार्यक्रम सुरू होऊन ठरलेल्या वेळेत कार्यक्रम संपला.